Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूर लगतच्या ग्रामीण भागातील इंदगावमध्ये शेजारी राहणाऱ्या कुटुंबाने अतिक्रमण केल्यामुळं कडव कुटुंब त्रस्त झालं होतं. कडव कुटुंबियांच्या पूर्वजांनी दिलेल्या जागेत इंदगावमधील मुकणे कुटुंब वास्तव्याला आहे. या कुटुंबियांना राहण्यापुरती जागा कडव कुटुंबियांच्या पूर्वजांनी दिली होती. मात्र मुकणे यांनी जागा वाढवून त्या ठिकाणी चूलसाठी आणि पार्टी ठेवण्यासाठी लाकडी कुंपण बनवलं होतं. हे कुंपण बनवताना कडव कुटुंबियांनी मुकणे यांना अडवलं सुद्धा होतं. मात्र ज्यावेळेस तुम्हाला जागा लागेल त्यावेळेस मी पाटी ठेवायची जागा तोडेल असं मुकणे यांनी सांगितलं होतं. मात्र मुकणे यांनी नंतर जागा तोडण्यास नकार दिला होता. राज्य माझा न्यूजशी बोलताना कडव कुटुंबियांनी मुकणे जागा रिकामी करत नाहीयेत म्हणून त्यामुळे आम्हाला जागा रिकामी करून द्यावी अशी मागणी केली होती. दरम्यान मुकणे यांना विचारलं असता मला वेळ नाही, त्यांना जागा पाहिजे तर त्यांनी रिकामी करून घ्यावी असं त्यांनी सांगितलं होतं. आज अखेर कडव कुटुंबियांनी स्वतः पुढाकार घेत जागा रिकामी करून घेतली आहे.
अ, प्रशासनाकडे पाठपुरावा म्हणजे हा विषय जवळजवळ महिन्यापासून खोळंबला आहे. तर माझ्याकडे काही पेपर्स आहेत, जसं की मी ग्रामपंचायतला वगैरे अर्ज, लेखी अर्ज दिलेला आहे. त्यानंतर पोलीस प्रशासनाकडे लेखी अर्ज वगैरे दिलेला आहे. तर अजूनपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही आहे. म्हणजे
काय तुमची मागणी आहे?
आता माझी मागणी अशी आहे की मी, माझी मिसेस, आई वगैरे अ, जेव्हा येऊन गेलो इथे तेव्हा अ, पोलीस पाटीलसुद्धा सोबत होते आणि ही जी त्यांनी जे एक्स्ट्रा काम केलेलं आहे, एक्स्ट्रा अतिक्रमण जे केलेलं आहे ते त्यांनी मागच्या वर्षी केलेलं आहे. आणि जेव्हा त्याने हाती हे अतिक्रमण केलं तेव्हा त्याला आम्ही सांगितलं होतं की मला इथे घर बांधायचं आहे, तर इथे तू हे काय एक्स्ट्रा जे करतोय ते करू नको. तर तेव्हा त्याने स्टेटमेंट दिली होती तर तुला जेव्हा घर बांधायचं आहे तेव्हा मी ते काढून टाकेल. आणि तेव्हा माझ्यासोबत आमच्या इंद इंद आपल्या गा आमच्या गावातले पोलीस पाटील चंद्रकांत दत्तू झांजे हे सुद्धा माझ्या सोबत होते. आणि त्यानंतर या गोष्टीला आता एक महिना झाला, आम्ही सतत, मी आणि पोलीस पाटील सतत त्यांच्याकडे जातोय, त्यांना विनवण्या करतोय, हात जोडून त्यांना आम्ही अ, सांगतोय की हे का तुम्ही जे काही केलेलं आहे अतिक्रमण ते काढून टाका, मला इथे घर बांधायचं आहे. तर ते ऐकतच नाहीत आणि उलटी धमकी देत आहेत की आम्ही तुमच्यावर ॲट्रोसिटी टाकू, असं करू, तसं करू, म्हणजे धमकी देत आहेत. आणि त्यांचे बरेचसे असे त्यांच्या ह्याच्यातले मुलं अ- असे आमच्या आजूबाजूला आम्हाला फिरकताना दिसतात. म्हणजे माझ्या पूर्ण फॅमिलीला एक धोका निर्माण झालेला आहे. आमची त्यांच्याकडे एवढीच विनंती आहे की त्यांनी जे आमच्या जागेवरती जे अतिक्रमण केलेलं आहे फक्त ते त्यांनी काढून द्यावं. आणि जी त्यांना आमच्या आजोबांनी वगैरे पहिली जी जागा घरासाठी जेवढी फक्त दिलेली आहे जो त्यांच्या घरपट्टीनुसार तेवढी त्यांना त्यांना आम्ही दिलेलीच आहे. पण जो त्यांनी मागच्या वर्षी जो एक्स्ट्रा अतिक्रमण केलेलं आहे ते फक्त त्यांनी काढून टाकावं, एवढीच आमची मागणी आहे त्यांना.
राव यांच्या जागेमध्ये अतिक्रमण केलं असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही अतिक्रमण काढायचा शब्द त्यांना दिला दिला होता एक वर्षापूर्वी, अजूनपर्यंत तुम्ही काढलेलं नाही. काय तुमची मागणी असणार आहे?
नाही, शब्द दिलता, पण ते कसं आजोबा आता ते बोलतात आम्ही पूर्वीपासून वापरत आहोत असं बोलतात ना.
त्याच्यामुळं.
मग तुम्ही आत
आणि मग ते पूर्वीचे वय पण होती ना असं, त्याच्यामुळं बोलत आहे.
पण तुम्ही तिथे आता ते जे बांधलेले फाटी ठेवण्यासाठी वगैरे ते आता त्यांना का
नाही, ते प पहिल्यापासून ठेवतो, तसं काय नाही.
एक वर्षापूर्वी वाढले तुम्ही ना?
किती वर्ष झाले?
ते किती वर्ष, भरपूर वर्ष झालं ना.
नाही नाही, फाटी फाटी कधी ठेवली तुम्ही?
एक मिनिट. फाटी कधी ठेवली होती तुम्ही?
फाटी आज पहिल्यापासून आजोबा तिथूनच होते.
अच्छा, मी काय बोलतो, तुम्ही
आ आजोबा होते तिथूनच होते ना.
पडली कधी?
दोन वर्ष झालेत ना, तेव्हा तुम्ही त्यांना सांगितलं होतं ना की मी काढून घेईल म्हणून तुम्हाला घर बांधायच्या वेळेस?
हा, मग ते ना बोललो होतो, पण ते तेव्हा घालून नव्हती द्यायची ना.
पडली झाले.
पण ते आता तिथं कोणीच नाही तर आम्हीच घालणारच ना.
हां. मग आता त्यांना घर बांधायचं तुम्ही काढतायत का?
नाही काढणार.
हां,
त्यांना बोललो तुम्ही काढून काढू काढा ना.
ते काढणार आहेत का?
हा, आम्ही काढतो.
हां, आता आम्ही काय एवढे गरीब आहे तर आम्ही काय करणार? आता कामाला धंदाला लागतो, रात्री जायला लागतं मला कामाला असं.
बरं.